तर बघा, भारी जमीन आहे परंतु पाण्याची सोय नाही आहे. आता व्हेरायटी कोणती लावावी? आजचा व्हिडिओ कपाशी लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कपाशी लागवड करणारे जे शेतकरी असेल त्यांनी तर हा व्हिडिओ नक्कीच बघा, कारण त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमधून देणार आहे. नमस्कार, मी Rahul shinde. आज आपण या व्हिडिओमधून ज्या शेतकऱ्यांकडे कपाशी लावण्याची इच्छा असेल आणि शेती असेल आणि शेतीमध्ये भारी जमीन असून कोरडवाहू असेल, पद्धतशीर आहे का, शेतकऱ्यांकडे भारी जमीन आहे परंतु ती कोरडवाहू आहे, तर त्या शेतकऱ्यांनी कपाशीची जात कोणती लावावी याचीच खरी माहिती आज आपण या व्हिडिओमधून देणार आहोत. तुमच्यासाठी व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे, तुम्ही हा व्हिडिओ सोडून जाऊ नका. तर बघा, भारी जमीन आहे परंतु पाण्याची सोय नाही आहे. आता व्हेरायटी कोणती लावावी? कारण व्हेरायटी लागवड करत असताना किंवा आपण जी काही व्हेरायटी दुकानातून आणणार आहे ती आणताना जर चुकलो तर आपल्याला उत्पादनामध्ये घट येते, हे 100% आहे. तर आता आपण भारी जमीन असून पाण्याची सोय नाही, तर अशा शेतकऱ्यांनी सगळ्यात पहिली जी व्हेरायटी आहे ती म्हणजे तुलसी कंपनीची कबड्डी. आता कबड्डी ही जी व्हेरायटी आहे तर हिने 3 ते 4 वर्षापासून मार्केटमध्ये खूप कहर केला आहे. तर तुम्ही ही सुद्धा एक व्हेरायटी लावू शकता, जबरदस्त आहे, पाण्याची सोय नाही आहे, भारी जमीन आहे, तर जबरदस्त व्हेरायटी पिकते, हे लावू शकता. दुसरी व्हेरायटी ती म्हणजे 3028, ही अंकुर कंपनीची आहे. आता 3028 जी ही व्हेरायटी आहे तर ही व्हेरायटी जेव्हा सुरुवातीपासून आतापर्यंत 3028चं नाव प्रत्येक शेतकऱ्यांच्या तोंडावर आहे. याचं कारण काय आहे की 3028 व्हेरायटी आहे तशीच, म्हणजे हे देतच राहते, त्याच्यामुळे तुम्ही 3028 सुद्धा लागवड करू शकता. अंकुर कंपनीची हरीशसुद्धा आहे, हे सुद्धा एक जबरदस्त लागवड करू शकता, बढिया व्हेरायटी आहे, मोठ्या बोंडांसाठी आहे. त्याच्यानंतर प्रभात कंपनीची सुपरकॉट, हे सुद्धा एक व्हेरायटी मोठ्या बोंडांसाठी असून कोरडवाहू क्षेत्रामध्ये खूप जबरदस्त ही व्हेरायटी आली आहे, तुम्ही लागवड करू शकता भारी जमीन असेल तर. त्याच्यानंतरची आदित्य कंपनीची मोक्ष, आता मोक्षसुद्धा मोठ्या बोंडासाठी प्रसिद्ध आहे, हे सुद्धा एक लागवड करू शकता, काहीच हरकत नाही. त्याच्यानंतरची व्हेरायटी आहे ती म्हणजे धरती कंपनीची मेरिट. आता या मेरिटबद्दल तुम्हाला थोड्या डिटेल सांगतो, कारण असं आहे की ही व्हेरायटी मार्केटमध्ये सगळ्यात अर्ली व्हेरायटी आहे, म्हणजे लवकर माल पकडते आणि लवकर खाली होऊन दुसरा फ्लॅशसुद्धा हिला लवकर येतो. ज्या शेतकऱ्यांना दुसरा फ्लॅश घ्यायचा असेल तर तुम्ही दुसरा फ्लॅशसुद्धा घेऊ शकता. तर हे धरती कंपनीची मेरिट आहे, याच्यावर भरपूर शेतकऱ्यांनी गहू आणि हरभरासुद्धा घेतलेला आहे. पहिला फ्लॅश घेऊन घ्यायचा 10-12चा, नंतर उपडून घ्यायची, दुसरा फ्लॅश घेतला तर 5-6 क्विंटल अजून वाढते. तर तुम्ही हे धरती कंपनीची मेरिट लागवड करू शकता, जबरदस्त व्हेरायटी आहे, मला सुद्धा ही व्हेरायटी चांगली आवडली आहे. त्याच्यानंतरची व्हेरायटी आहे ती म्हणजे नुजीवड सीडची नवनीत. आता ही नवनीत जी ही व्हेरायटी आहे ही सुद्धा एक जबरदस्त आहे, भारी जमीन असून कोरडवाहू असेल तर तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर नाथ सीडची NBC 10 हे सुद्धा जबरदस्त आहे, तुम्ही हे सुद्धा लागवड करू शकता. राशी कंपनीची 659 हे सुद्धा जबरदस्त आहे, कारण राशी कंपनीची आहे, चांगली आहे, शेतकऱ्यांना पिकलेली आहे. त्याच्यानंतर आहे कीर्ती, ही अंकुर कंपनीची आहे, हे सुद्धा तुम्ही लागवड करू शकता, काहीच हरकत नाही. त्याच्यानंतरचं जी व्हेरायटी आहे ती म्हणजे अंकुर कंपनीची साकेत, हे सुद्धा एक जबरदस्त आहे आणि धरती कंपनीची हुंकार. आता तुम्हाला मी सांगितलेल्या ज्या व्हेरायटी आहे तर ह्या व्हेरायट्या लागवड करत असताना कोरडवाहू जमीन पाहिजे आणि आपली भारी जमीन पाहिजे, त्या शेतकऱ्यांनी तुम्ही ही लागवड करू शकता. आता राहिलं लागवडीचं अंतर. लागवडीच्या अंतराचा विचार केला तर 3.5 बाय 2, 3.5 बाय 2 किंवा 3.5 बाय 1.5 या फुटावर लागवड करू शकतो. तुम्हाला व्हेरायटीबद्दल किंवा अजून काही मनामध्ये प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून बघत आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांचा फायदा होईल. याच्यामध्ये माझा फायदा नाही, परंतु त्या शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि त्यांना येणाऱ्या जे समोरचे कपाशीचे फवारणी व्यवस्थापन आहे संपूर्ण माहिती जे तुमच्या मनामध्ये राहील संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी माझ्या व्हिडिओमधून पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करत असतो. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर बघत असेल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul Shinde. धन्यवाद.